गेल्या आठवड्यात जालना शहरात एक संतापजनक घटना समोर आली होती. जिहादी मानसिकतेचा आरोप असलेला अस्लम कुरेशी याने गायीची हत्या केली आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. या घटनेनंतर संपूर्ण शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. हिंदू संघटनांनी मोठ्या प्रमाणावर निषेध नोंदवला आणि गणेश विसर्जन थांबवत पोलीस प्रशासनावर दबाव आणला होता. गणेश मंडळाचा स्पष्ट इशारा होता, जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत विसर्जन होणार नाही. या संतप्त भावना लक्षात घेऊन जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी मोठं पाऊल उचललं. त्यांनी आरोपी अस्लम कुरेशीवर MCOCA म्हणजेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा लावण्याचं आश्वासन दिलं होतं. पोलीस अधीक्षक बन्सल यांनी हे देखील सांगितलं होतं की आरोपीची अटक पुढील 3 दिवसात केली जाईल. या आश्वासनानंतर सर्व गणेश मंडळांनी आपापल्या मूर्तीचं विसर्जन शांततेत पार पाडायला सुरुवात केली होती. आता देखील विसर्जन सुरू असून याच दरम्यान सकल हिंदू समाजाकरिता आनंदाची बातमी पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन दिली की अस्लम कुरेशीला त्याच्या 2 सहकार्यांसह
जालनामध्ये 1 सप्टेंबरला एक गोवंश हत्येची व्हिडिओ व्हायरल झाली होती, ज्याचा भरपूर नागरिकांमध्ये त्याच्याबद्दल रोष उत्पन्न झाला होता. त्याची त्याच दिवशी पोलिसांनी स्वतःहून त्याच्यावर ऍक्शन घेतला होता आणि स्वतःहून पोलीस फिर्यादी होऊन FIR त्याच दिवशी दाखल करण्यात आली होती. नंतर त्याच्यामध्ये नवीन BNS ची 111 कलम पण ऍड करण्यात आली त्या केसला स्ट्रॉंग करण्याबद्दल, आणि कारण तो एक ऑर्गनाइज्ड गँग होता त्यामुळे करण्यात आली. त्याचा मुख्य आरोपी सगळे पसार होते आणि त्याला शोधण्यासाठी 4-5 दिवसापासून पोलिसांची सतत प्रयत्न सुरू होता. त्यामध्ये पोलीस टीम परभणी, पाथरी, मानवत, खुलताबाद, सिल्लोड, इव्हन हैदराबादला पण एक टीम आणि जालना जिल्ह्यामध्ये पण रांजणी, तुमचा घनसावंगी, वरती हसनाबाद हा सर्व परिसरमध्ये भरपूर शोध घेतला. त्यामध्ये काल आम्हाला पहिला ब्रेक थ्रू भेटला की एक आरोपी सोफियान कुरेशी अटक करण्यामध्ये पोलिसाला सक्सेस भेटली आणि त्या लिंकला पुढे घेऊन त्यामध्ये मुख्य आरोपी अस्लम कुरेशीला काल रात्री उशिरा ज्यावेळी विसर्जन सगळा सुरू होता पोलिसला ताब्यामध्ये घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झालेली आहे. आम्हाला अशी एक गोपनीय माहिती भेटली होती, एक महिलाकडे तो येणार आहे आणि त्या लिंकला फॉलो करत त्याला ताब्यामध्ये घेण्यामध्ये सक्सेस प्राप्त झाली आणि 3 आरोपीला आज अटक करून त्यामध्ये अस्लम कुरेशी व्हिडिओमध्ये दिसणारा, त्यासोबत सोफियान कुरेशी, तसंच हे आरोपीला मदत करणारा एक रांजणीचा यासीन कुरेशी असे 3 आरोपीला आतापर्यंत पोलिसांनी अटक केला आहे. आज सकाळी त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केल्यानंतर माननीय न्यायालयाने 4 दिवसाची पोलीस कस्टडी त्यांना दिलेली आहे. आणि आता आमचा सगळा पुढचा तपास, ही घटना नेमकी एक्झॅक्टली कधीची आहे, कुठे झालेली आहे, एक्झॅक्ट घटनास्थळ, नंतर त्यामध्ये कुठल्या मोबाईलमध्ये शूट ओरिजिनल व्हिडिओ प्राप्त करणं असो, हे गोवंश कुठून आला, हे सगळ्या पॉइंटवर तपास आता त्यांना पोलीस कस्टडीमध्ये पुढच्या 4 दिवशी पोलीस करणार आहे. आणि एक टफ केस होता आणि त्यामध्ये सदर बाजार पोलीस स्टेशन आणि NCB या दोघांची टीम भरपूर 5 ते 6 टीमनी 4 दिवसामध्ये खूप मेहनत घेतली. DYSP Kulkarni साहेब आणि ॲडिशनल SP Ayush Nopani याचा सतत पाठपुरावा करत होते आणि याचा एक लॉजिकल कन्क्लुजन आम्हाला काल रात्री किंवा आज सकाळी त्याच्यामध्ये भेटलेलं आहे.
त्याच्यामध्ये खुनाचा गुन्हा वगैरे काय आहे? अस्लम कुरेशी जो आरोपी आहे.
त्याचा जुना भरपूर रेकॉर्ड आहे, 10 ते 11 केसेस आहे, भरपूर केसेस त्याचे सुटलेले आहे आणि एक केस त्याचा न्यायप्रविष्ट आहे रायटिंग 324चा. हा.
सर, अटक कहाँ से करें?
अटक हमने किया है, हमारी टीम का ही सर्च कर रही थी, परभनी में ढूंढ रही थी, मानवत, पाथरी, अलग अलग जगह पे उसको अटक करने में सक्सेस मिला है फायनली. आणि जो मी सांगितलं, जो आम्हाला एक लिंक सापडलो होता, त्या लिंकला फॉलो केल्यामध्ये अटक झालेला आहे. याच्यामध्ये मी पुढे बोलू पुढच्या आता ह्या विषयामुळेच आपला कालचं वातावरण थोडा शहरामध्ये खराब झाला होता. काही लोकांनी, ठराविक लोकांनी अशी एक भूमिका, त्याची डिमांड होती की अटक बद्दल डिमांड होती की अटक झाला पाहिजे, नाहीतर हे होणार ते होणार. पण हे ते थोडा चुकीचा म्हणण्यामध्ये हरकत नाही, कारण आमच्याकडे काही जादूची कांडी नसते. प्रयत्न सुरू होता. आता हे आमचा सुदैव आहे की तो बरोबर विसर्जन सुरू असताना भेटला. मे बी अजून आम्हाला आठवडा लागला असता, 15 दिवस लागले असते, कारण सांगू शकत नाही. पण हे आमची प्रयत्नाला कुठेतरी यश आला आणि हे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो पोएटिक जस्टिस, की विसर्जन सुरू असतानाच तो भेटला. पण मी जालनाचे मॅच्युअर लोकांचा एक आभार मानू इच्छितो की खासकर गणेश महासंघाचा आणि काही गणपती मंडळ होते, काही बिझनेसमॅन, जालनाचे व्यापारी वर्ग, लोकप्रतिनिधी, ज्यांनी अनंत चतुर्थीचा पवित्र ठेवला आणि अतिशय सुंदर मिरवणूक काल निघालेली आहे. आणि त्यामध्ये एक कौतुकची जी गोष्टी आहे की डीजे मुक्त बऱ्यापैकी 90% म्हणण्यामध्ये हरकत नाही, डीजे मुक्त होता. काही लोकांनी लावले होते तरी ते छोटे स्पीकर लावले होते, मोठा डीजे एकही मला दिसला नाही. आणि भरपूर लोकांनी पारंपरिक वाद्य, ढोल ताशे वगैरे आणि अतिशय सुंदर काही काहीतरी होते लावले होते. तर कुठे ना कुठे एक डीजे मुक्तचा जो आमचा आव्हान होता, 3 ते 4 वेळा आपण मीटिंग घेतली होती, त्याला सर्व मंडळांनी प्रतिसाद दिला नाही. फक्त जालनामध्ये नाही तर इतर ठिकाणी पण, जालना शहरामध्ये आष्टी परिसर असो, घनसावंगी असो, भोकरदन असो, करीब करीब डीजे मुक्त झालेला आहे. तर एक अतिशय सुंदर पहल यावर्षी झालेली आहे. तर पुढच्या वर्षी एक वेळाबद्दल जर अजून जर झाला तर खूप चांगला होईल. यावर्षी हे सगळं प्रकरण म्हणजे थोडा उशीर झाला.
आज सदर बाजार पोलिसांना अस्लम कुरेशी याला अटक करण्यामध्ये यश मिळालं आहे. अस्लम कुरेशी याने क्रूरपणे गौवंशाची हत्या केली होती आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामुळे प्रत्येक गौभक्ताच्या मनामध्ये खूप राग होता, द्वेष होता आणि काल गणपती विसर्जनाच्या दिवशी सकल हिंदू समाजाने निर्णय घेतला होता की आम्ही गौवंश जो हत्यारा आहे अस्लम कुरेशी याला जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत गणेश विसर्जन करणार नाही. त्यावेळेस पोलिसांनी सांगितलं होतं की आम्ही आज त्याला कुठल्याही परिस्थितीने अटक करू आणि पोलिसांनी जे सांगितलं ते करून दाखवलं. ही गाडी आहे अस्लम कुरेशीची आणि आपण सदर बाजारमध्ये उभे आहोत. सदर बाजार पोलिसांनी आज अस्लम कुरेशीला अटक करून सर्वांना बोलावून एक आनंदाची बातमी दिली आहे. सदर बाजार पोलिसांचे खूप खूप धन्यवाद. मी जगदीश गौड, Sudarshan न्यूज, जालना.